Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जळगाव जिल्ह्यामध्ये मध्यरात्रीपासून होत असलेल्या मुसळधार पावसामुळे अजिंठा डोंगरघाट व जामनेर तालुक्यात पावसामुळे भुसावळ तालुक्यातील वाघूर धरण पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक वाढल्याने वाघूर धरणाचे वीस दरवाजे एक मीटरने उघडण्यात आले व पासष्ट हजार क्युसेसने तापी नदीपात्रामध्ये विसर्ग सोडण्यात आलाय. या धरण क्षेत्रातील साकेगावच्या वाघूर नदीला यंदा पावसाळ्यानंतर परतीच्या पावसात प्रथमच पूर आला आहे. पूर पाहण्यासाठी नागरिकांनी सकाळपासूनच वाघूर पुलावर तसेच नदीकाठी गर्दी केली आहे.
सकाळी आम्ही सात वाजता साधारण दहा हजार क्युसेकने डिस्चार्ज सोडला आम्ही, परंतु जसजसं आम्हाला जामनेरवरनं बातम्या येत गेल्या आणि जामनेरला खूप ढग फुटी सदृश्य पाऊस झालेला आहे, त्या अनुषंगाने माननीय तहसीलदार श्री आगळे साहेब यांचेही मला फोन आले आणि त्यांनी विचारणा केली किती काय डिस्चार्ज, तर आमची अजून लेवल वाढत नव्हती, तरी आम्ही सात वाजता दहा हजारने डिस्चार्जने पाणी सोडलेलं होतं. त्यानंतर हळूहळू जसजसं लेव्हल वाढायची आम्हाला शक्यता वाटत होती तसं आम्ही डिस्चार्ज वाढवलेला आहे. आता आज सद्यस्थितीत वाघूर धरणाचे वीस दरवाजे एक मीटरनं उघडे असून त्यामधून नदीपात्रामध्ये पासष्ट हजार क्युसेक एवढा विसर्ग सोडण्यात आलेला आहे. आम्ही सकाळीच मान माननीय तहसीलदार श्रीमती नीता लबडे मॅडम यांना संपर्क साधून नदीच्या गावाखालील लोकांना सतर्कतेचा इशारा दिलेला होता. तसे महसूल यंत्रणेलाही कळवण्यात आलेला आहे. महसूल यंत्रणेने त्यांचे जे कर्मचारी आहेत, त्यांचे ग्राम विस्तार अधिकारी असो, तलाठी असो, यांना सांगून सर्व लोकांना नदीपात्रात उतरू नये व आपले गुरंढोरे यांना नदीपात्रात उतरून जाऊ देऊ नये, कारण पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात वाढणार आहे, हे मी त्यांना आधीच सूचित केलेलं होतं. त्या अनुषंगाने त्यांनी ती दक्षता घेतलेली आहे. आ आज असं वाटते संध्याकाळपर्यंत बऱ्यापैकी डिस्चार्ज येईल. अजून कांग नदीचा पण डिस्चार्ज यायचा बाकी आहे. कांग नदीचा डिस्चार्ज जवळपास तोही पन्नास हजार क्युसेकच्या जवळपास असणार आहे. जामनेर येथील भुसावळ जामनेर रोडच्या पुलावरून पाणी वाहायला सुरुवात झालेली आहे. असेच वृत्त आता सद्यस्थितीत आमच्याकडे आहे. त्यामुळे अजून डिस्चार्ज कमी करण्याचा काही प्रश्न नाही. शक्यता जर असली तर डिस्चार्ज अजूनही वाढू शकतो. तसं आम्ही संबंधित महसूल यंत्रणा यांच्या संपर्कामध्ये आहोतच. धरणाच्या खालील गावं तसे पुराच्या पाण्याखाली येत नाही, परंतु गावाचा संपर्क तुटतो. तर सुनतगाव भुसावळ रस्ता जो आहे त्या पुलावरनं पाणी आहे आहे आणि तो संपर्क थोडा आता डिस्चार्ज कमी झाला तर तो पूल पूर्ववत होईल. पन्नास हजाराच्या खाली जर डिस्चार्ज झाला तर तो पूल पूर्ववत सुरू होतो आणि वाहतुकीसाठी बाकीचे पर्यायी मार्ग आहेतच.
मेला शॉट. अरे मस्त वाटतंय.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.